नमस्कार. बीड जिल्ह्याच्या आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती असलेलं खरवंडी गाव आणि खरवंडी गावाच्या शेजारी डोंगरावरती असलेलं श्री क्षेत्र भगवानगड, श्री क्षेत्र भगवान बाबागड येथून सर्वात मोठी आताची बातमी समोर येते. आज विजयादशमी. विजयादशमीच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठी बातमी समोर आनंदाची भगवान बाबा भक्त परिवारांना दिलेली आहे आणि त्यांनी पोस्ट देखील केलेली आहे की यामध्ये मला आनंद होतोय की विजयादशमीच्या मुहूर्तावरती, विजयादशमीच्या पूर्वसंध्येला मी मोठी बातमी आनंदाची देतोय, मला देखील याचं समाधान आहे. तर ती बातमी कोणती आहे? तर भगवान बाबा गडाला 4 हेक्टर जमीन, वन विभागाची असलेली जमीन 4 हेक्टर ही जमीन भगवान बाबा गडाला शासनातर्फे देण्यात आलेली आहे. त्या जमिनीवरती शासकीय जे काही योजना असतील किंवा रुग्णालय असतील किंवा प्रशासकीय सुविधा असतील, भक्त परिवारांना तेथे राहण्याची, खाण्याची, पिण्याची सुविधा असेल, ह्या संपूर्ण काही सुविधांसाठी, रुग्णालयासाठी, भक्त परिवारासाठी, तेथील नागरिकांसाठी, उपजीविकेसाठी भगवानगडाला 4 हेक्टर जमीन ही प्रशासनाने दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पोस्टमध्ये देखील सांगितलं की भगवानगडाचे मठाधिपती श्री नामदेव महाराज शास्त्री सानप यांनी माझ्याकडे विनंती केली होती आणि मी केंद्र सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला आणि भगवान बाबा गडाला मी आज ही आनंदाची बातमी देऊ शकलो. या अतोनात प्रयत्नानंतर भगवान बाबा गडाला 4 हेक्टर जमीन ही देण्यात येत आहे. त्याचं लेटर देखील बाहेर काढण्यात आलं आणि ते लेटर प्रसारित देखील केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली ही विजयादशमीची खूप मोठी आनंदाची बातमी आणि भगवान बाबा भक्त परिवारामध्ये झालेला आनंदाचा जल्लोष हा दसऱ्याच्या विजयादशमीच्या दिवशी शुभ संकेत मानला जातो. एकूणच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या या आनंदाच्या बातमीबद्दल आणि भगवान बाबा भक्त परिवार यांनी या जल्लोषामध्ये केलेलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार, अभिनंदन. एकूणच या घडामोडीबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि आज पंकजाताई मुंडे ह्या भगवानगडावरती दसरा मेळावा घेणार आहेतच आणि नारायणगडावरती मनोज जरांगे पाटील हे दसरा मेळावा घेणार आहेत. या दोन्हीही मेळाव्यामधून आपापली भाषणामध्ये जे काही वक्तव्य करणार आहेत किंवा जे काही बोलणार आहेत याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे लागलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून पंकजाताई काय बोलणार आहेत आणि जरांगे पाटील काय बोलणार आहेत, दोन्ही गडावर दोन मेळावे होणार आहेत. बीड जिल्ह्यामध्ये दोन मेळावे एकाच वेळी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या मेळाव्याला लाखोच्या संख्येने जनसमुदाय हा ओसंडून येत असतो. आपल्याला नक्कीच या अपडेट्समध्ये नक्कीच आपल्याला आज पाहायला मिळेल की नेमकं गडांवरती घडलं काय आणि गडावरून संबोधित केलं काय, आपण पाहणारच आहोत. आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. शॉर्टकट माध्यमातून आपल्याला आपल्या चॅनलवर न्यूज हे दिली जाते. धन्यवाद.